मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील साये गावाच्या हद्दीत झालेल्या तिहेरी अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक तपासानुसार अपघाताची मुख्य कारणे म्हणजे ट्रॅक्टरला लाईट नव्हती आणि इको कार उलट्या दिशेने भरधाव वेगात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार गुजरातकडील वाहिनीवर उलट्या दिशेने भरधाव येणाऱ्या इको कारने समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. धडकेने ट्रॅक्टरचे अक्षरशः दोन तुकडे झाले. अपघाताचा जोर इतका होता की ट्रॅक्टरचा एक भाग महामार्गावरील पेट्रोलिंग वाहनाला जाऊन धडकला, ज्यामुळे हा अपघात तिहेरी स्वरूपाचा झाला. या अपघातात इको कारमधील दोघे प्रवासी आणि ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. मात्र महामार्ग सुरक्षा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. ट्रॅक्टर आणि इको कार अपघात घटनास्थळावरून बाजूला करण्यात आली आहे आणि घटनेचा पुढील तपास सुरू आहे. यातून स्पष्ट झाले आहे की रस्त्यावरून जात असलेल्या ट्रॅक्टर सारख्या वाहनांना रात्री लाईट असणे अत्यावश्यक आहे. नियमांचे पालन न केल्यास अशा भीषण अपघातांचा धोका वाढतोय.
कशाला ठोकलं?
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.